नमस्कार. 2025 साल संपता संपता ग्वालियर शहरात एका व्हिडिओमुळे अक्षरशः आग लागली. एका महापुरुषाच्या फोटोची विटंबना आणि त्या एका घटनेमुळे संपूर्ण समाजात एक मोठं आंदोलन उभं राहिलं. आता बघा, ही काही साधीसुधी घटना नव्हती, नाही. ही तर एका खूप खोलवर रुजलेल्या संघर्षाची फक्त एक ठिणगी होती. तर मग चला, आज आपण या ठिणगीमागचा वणवा नेमका काय आहे हे समजून घेऊया.
आता प्रश्न अगदी साधा वाटतो नाही का, की एका फोटोच्या विटंबनेमुळे अख्खं शहर रस्त्यावर कसे काय उतरू शकतं? पण याचं उत्तर तितकं सोपं नाहीये, ते खूपच गुंतागुंतीचं आहे. कारण हा वाद खरं तर त्या फोटोचा नव्हताच, हा वाद होता त्या फोटोमागे असलेल्या विचारांचा, त्या अस्मितेचा. आणि म्हणूनच आज आपण याच संघर्षाची पाळंमुळं शोधणार आहोत.
बरं, तर हे सगळं प्रकरण समजून घेण्यासाठी आपण ते 6 भागांमध्ये पाहू. आधी नेमकं काय घडलं ते बघू आणि मग हळूहळू त्यामागचा वाद, कायदेशीर बाजू आणि मग त्यामागचा जो मोठा वैचारिक संघर्ष आहे त्याकडे वळू. ठीक आहे, तर सगळ्यात आधी सुरुवात करूया त्या घटनेपासून. नेमकं असं काय घडलं होतं की वादाला तोंड फुटलं? विचार करा, ही घटना कुठे घडली? तर थेट ॲडिशनल एसपीच्या ऑफिस समोर. म्हणजे ज्या ठिकाणी कायद्याचं राज्य चालतं, बरोबर तिथेच कायद्याला आव्हान दिलं गेलं. यामुळे या घटनेचं गांभीर्य कितीतरी पटींनी वाढतं.
हे कृत्य करणाऱ्या गटाचं नाव होतं रक्षक मोर्चा आणि त्यांच्या घोषणा फक्त डॉक्टर आंबेडकरांच्या विरोधात नव्हत्या, त्या घोषणा होत्या भारतीय संविधानाच्या शिल्पकाराच्या विरोधात. म्हणजे हा हल्ला एका व्यक्तीवर नव्हता, तर त्यामागच्या एका खूप मोठ्या विचारावर होता.
आणि हे सगळं काही लपून छपून झालेलं नाहीये. उलट त्यांनी मुद्दामहून याचा व्हिडिओ बनवला, तो सोशल मीडियावर टाकला, व्हायरल केला. का? तर समाजात जास्तीत जास्त तेढ निर्माण व्हावी. यावरूनच हे स्पष्ट होतं की हा काही रागाच्या भरात झालेला प्रकार नव्हता, तर हा एक थंड डोक्याने विचारपूर्वक केलेला कट होता.
पण या प्रकरणातला सगळ्यात धक्कादायक भाग तेव्हा समोर आला जेव्हा मुख्य आरोपीचं नाव कळलं, अनिल मिश्रा, ग्वाल्हेर हायकोर्ट बार असोसिएशनचे माजी अध्यक्ष. म्हणजे विचार करा, ज्या व्यक्तीने कायद्याच्या रक्षणाची शपथ घेतलेली असते त्याच व्यक्तीने कायदा हातात घेतला. हे फक्त आश्चर्यकारक नाही, तर खूप जास्त चिंताजनक आहे.
पण हा सगळा प्रकार इतका अचानक का घडला? तर नाही, हे कृत्य काही हवेतून आलेलं नाहीये. याची मुळं दडलेली आहेत अनेक महिन्यांपासून सुरू असलेल्या एका पूर्ण वेगळ्या वादामध्ये.
तर हा सगळा वाद होता एका पुतळ्यावरून. एका गटाचं म्हणणं होतं की संविधानाचा सन्मान म्हणून हायकोर्टाच्या आवारात डॉक्टर आंबेडकरांचा पुतळा असायलाच हवा. तर दुसरीकडे अनिल मिश्रांच्या नेतृत्वाखालचा गट त्याला विरोध करत होता आणि कारण काय देत होते की म्हणे पुतळ्यामुळे परिसराचं सौंदर्य खराब होईल. पण पुतळ्याच्या समर्थकांचं म्हणणं होतं की हे सौंदर्य वगैरे फक्त एक बहाणा आहे, खरा विरोध तर वैचारिक आहे.
आता आरोपींनी जे केलं त्यामागे त्यांनी एक अजबच कारण दिलं. त्यांनी दावा केला की त्यांनी हे सगळं सूड म्हणून केलंय, दुसऱ्या एका घटनेला उत्तर म्हणून. आता हे कारण समजून घेण्यासाठी मनुस्मृती म्हणजे काय हे माहीत असणं गरजेचं आहे.
दलित संघटनांसाठी मनुस्मृती हा ग्रंथ जातीय विषमतेचं आणि त्यांच्यावर झालेल्या ऐतिहासिक अन्यायाचं प्रतीक आहे आणि म्हणूनच त्याचा निषेध म्हणून प्रतिकात्मक पद्धतीने त्याचं दहन केलं जातं. तर आरोपींचा युक्तिवाद होता जशास तसं. ते म्हणत होते की जेव्हा मनुस्मृती जाळली गेली तेव्हा प्रशासनाने काहीच कारवाई केली नाही, म्हणून आम्ही डॉक्टर आंबेडकरांचा फोटो जाळून त्यांचं लक्ष वेधून घेतलं. खरं तर हा प्रतीकांचा एक खूप धोकादायक खेळ होता, जिथे एका कृत्याला दुसऱ्या कृत्याने उत्तर दिलं जात होतं.
या सगळ्या घटनेनंतर साहजिकच कायद्याचं चक्र फिरू लागलं. चला तर मग पाहूया की प्रशासन आणि कोर्टाने यावर काय पावलं उचलली.
पोलिसांनी हे प्रकरण खूप गांभीर्याने घेतलं. आरोपींवर धार्मिक भावना दुखावणे आणि सामाजिक द्वेष पसरवण्यासारखे गंभीर गुन्हे दाखल झाले. आणि प्रकरण इथेच थांबलं नाही. 3 जानेवारीला कोर्टाने मुख्य आरोपींचा जामीन अर्जही फेटाळून लावला. आणि आता तर खुद्द हायकोर्टाने यात लक्ष घालून पोलिसांकडून संपूर्ण तपासाचा रिपोर्ट मागवलाय. म्हणजे या प्रकरणावर आता थेट हायकोर्टाची नजर आहे.
एकीकडे ही कायदेशीर कारवाई सुरू होती, पण दुसरीकडे समाजात, विशेषतः दलित संघटनांमध्ये संतापाचा अक्षरशः स्फोट झाला होता.
मग काय, भीम आर्मीसारख्या संघटना थेट रस्त्यावर उतरल्या आणि त्यांच्या मागण्या काही साध्यासुध्या नव्हत्या. त्यांची पहिली मागणी होती की या सगळ्या आरोपींवर देशातला एक सगळ्यात कठोर कायदा म्हणजे राष्ट्रीय सुरक्षा कायदा किंवा NSA तो लावला पाहिजे. एवढंच नाही तर जे वकील या प्रकरणात आरोपी आहेत त्यांची सनद म्हणजे त्यांचं लायसन्स कायमचं रद्द करा. आणि एक स्पष्ट इशाराही दिला की जर या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर मग संपूर्ण राज्यात मोठं आंदोलन पेटेल.
आता आपण या विश्लेषणाच्या सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे येतोय, कारण ही घटना फक्त एक गुन्हा नव्हता, तर ती दोन विचारसरणींमधल्या एका खूप मोठ्या आणि जुन्या युद्धाचं प्रतीक होती. विश्लेषक या संघर्षाला आंबेडकरवाद विरुद्ध मनुवाद असं नाव देतात. म्हणजे बघा, एका बाजूला आहे आंबेडकरांचा समतेचा, न्यायाचा आणि बंधुत्वाचा विचार आणि दुसऱ्या बाजूला आहे जातीय श्रेष्ठत्वावर आधारलेली एक विचारसरणी. ग्वालियरमध्ये जे काही झालं ते याच वैचारिक युद्धाचा एक प्रत्यक्ष रूप होतं.
म्हणजे हे कृत्य फक्त द्वेषातून आलेलं नव्हतं, तर ते एक पॉवर प्ले होतं, एक प्रकारचं शक्ती प्रदर्शन. दलित संघटनांचं मनोधैर्य खच्ची करण्यासाठी आणि समाजात आपलाच वर्चस्व आहे हे दाखवून देण्यासाठी केलेला हा प्रयत्न होता. आणि अशा घटनांमुळे समाजातली दरी कमी होण्याऐवजी ते आणखीनच वाढत जाते.
ही सगळी परिस्थिती खरं तर एका वाक्यात मांडता येते. द्वेषाची एक छोटीशी ठिणगी संपूर्ण समाजाची शांतता भंग करू शकते आणि ही ठिणगी जर वेळीच विझवली नाही तर त्याचे परिणाम किती भयंकर असू शकतात हे या घटनेने सगळ्यांना दाखवून दिलंय. आणि शेवटी हा एक प्रश्न आपल्या सगळ्यांसमोर उभा राहतो. आपला देश प्रतीकांवर आणि महापुरुषांच्या विचारांवर चालतो. मग अशा परिस्थितीत एकमेकांच्या प्रतीकांचा आदर करण्याची जबाबदारी नेमकी कोणाची आणि ती जबाबदारी कशी पार पाडायची, या प्रश्नाचं उत्तर शोधणं हेच आज आपल्या लोकशाहीसमोरचं सगळ्यात मोठं आव्हान आहे.
ग्वालियर फोटो वाद ही फक्त एक घटना होती की एका मोठ्या वैचारिक युद्धाची सुरुवात? चला, या संपूर्ण प्रकरणाच्या मुळाशी जाऊया. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, ग्वालियरमध्ये एक साधा फोटो जाळला गेला आणि त्यावरून एवढा मोठा गदारोळ का झाला? याच प्रश्नाचं उत्तर आपण ह्या विवेचनात शोधणार आहोत. तर गोष्ट सुरू झाली डिसेंबर 2025च्या शेवटी. झालं असं की मध्य प्रदेशच्या ग्वालियर शहरातून एक व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला आणि या व्हिडिओमध्ये काय होतं, तर त्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो जाळला जात होता. इतकंच नाही, तर तो पायाखाली तुडवला जात होता. या एका घटनेने संपूर्ण प्रदेशात एकच खळबळ उडवली.
ओके, तर हे केलं कोणी आणि कुठे केलं? हे कृत्य रक्षक मोर्चा नावाच्या एका संघटनेनं केलं होतं आणि यातले जे मुख्य आरोपी होते ते होते अनिल मिश्रा, जे ग्वालियर हायकोर्ट बार असोसिएशनचे माजी अध्यक्ष राहिले आहेत. आणि हे सगळं कुठे घडलं, तर थेट ग्वालियरच्या पोलीस अधीक्षक म्हणजे SP ऑफिसच्या बाहेर. बरं, पण असं करण्याचं कारण काय सांगितलं गेलं? त्यांचं म्हणणं काय होतं? तर त्यांच्या मते हे एक जसाच तसे प्रत्युत्तर होतं.
आरोपींनी तर स्पष्टच सांगितलं की ही विटेला दगडाने दिलेलं उत्तर होतं. म्हणजे त्यांनी हे मान्य केलं की हे एका प्रतिक्रियेचा भाग म्हणूनच करण्यात आलं होतं.
म्हणजे हे प्रकरण एका ॲक्शन रिॲक्शनसारखं होतं. एका बाजूला दलित संघटनांनी मनुस्मृतीचं दहन केलं, कारण त्यांच्या मते ते जातीय भेदभावाचं प्रतीक आहे, आणि त्याला उत्तर म्हणून रक्षक मोर्चाने डॉक्टर आंबेडकरांच्या फोटोचं दहन केलं, जे दलित समाजासाठी एक अत्यंत आदरणीय व्यक्तिमत्व आहेत.
पण खरंच हे प्रकरण इतकं सोपं आहे का? एक पुस्तकाच्या बदल्यात एक फोटो? की या वादाची मुळं आणखी कुठेतरी खोलवर रुजलेली आहेत?
तर इथेच खरी गोष्ट सुरू होते. हा जो वरवर दिसणारा वाद आहे ना, त्याच्या खाली एक खूप जुना आणि त्याहूनही अधिक गंभीर संघर्ष दडलेला आहे. आणि तो संघर्ष आहे एका पुतळ्यावरून सुरू असलेला वाद.
फोटो जाळण्याची घटना तर फक्त एक ठिणगी होती. या आगीची पार्श्वभूमी कित्येक महिन्यांपासून तयार होत होती. ग्वालियर हायकोर्टच्या आवारात डॉक्टर आंबेडकरांचा पुतळा बसवायचा की नाही यावरून वकिलांचे दोन गट आमनेसामने उभे ठाकले होते आणि त्यांच्यात तणाव वाढत होता.
या वादात दोन स्पष्ट बाजू होत्या. एका बाजूला होते समर्थक, ज्यात भीम आर्मी आणि दलित वकिलांचा समावेश होता. त्यांची मागणी होती की हायकोर्टात संविधानाच्या शिल्पकाराचा पुतळा असायलाच हवा. तर दुसऱ्या बाजूला होते विरोधक, ज्यांचं नेतृत्व अनिल मिश्रा करत होते. त्यांचा युक्तिवाद होता की यामुळे प्रक्रियेचं उल्लंघन होतंय आणि त्यांनी त्याऐवजी BN राव यांच्या पुतळ्याचा पर्याय सुचवला होता.
आणि पाहता पाहता हा पुतळ्याचा वाद फक्त एका जागेपुरता मर्यादित न राहता तो एका वैचारिक लढाईत बदलला. म्हणजे एका बाजूला सामाजिक समानतेचा पुरस्कार करणारा आंबेडकरवाद आणि दुसऱ्या बाजूला सामाजिक उतरंडीचं समर्थन करणारा मनुवाद. हा संघर्ष त्या दोन विचारसरणींमधला होता. चला, आता पाहूया की या सगळ्या घटनेनंतर पुढे काय झालं. पोलीस आणि कोर्टांनी या प्रकरणावर काय कारवाई केली?
या घटनेनंतर घडामोडी खूप वेगाने घडल्या. डिसेंबर 2025मध्ये व्हिडिओ व्हायरल झाल्यावर भीम आर्मी आणि दलित संघटनांनी जोरदार आंदोलनं सुरू केली. या दबावानंतर जानेवारी 2026मध्ये पोलिसांनी FIR दाखल करून अटकसत्र सुरू केलं आणि 3 जानेवारीला कोर्टाने मुख्य आरोपींचा जामीन अर्ज फेटाळला.
आणि ह्या सगळ्यात पोलिसांनी किती जणांना अटक केली? तर आकडा आहे 8. मुख्य आरोपी अनिल मिश्रा यांच्यासोबत आणखी काही लोकांना ताब्यात घेण्यात आलं.
चला, त्यांची कायदेशीर प्रक्रिया थोडक्यात समजून घेऊया. सगळ्यात आधी FIR दाखल झाला, ज्यात धार्मिक भावना दुखावणे आणि सामाजिक द्वेष पसरवण्यासारखे गंभीर आरोप होते. मग अनिल मिश्रा आणि त्यांच्या साथीदारांना अटक झाली. त्यानंतर कोर्टाने त्यांचा जामीन अर्ज फेटाळला आणि शेवटी सर्व आरोपींना न्यायालयीन कोठडीत तुरुंगात पाठवण्यात आलं.
कायदेशीर कारवाई तर सुरू झाली, पण त्याचा समाजावर काय परिणाम झाला? कारण अशा घटना कोर्टाच्या बाहेरही खूप काही घडवतात. कायदेशीर कारवाई होऊनही समाजातला तणाव काही कमी झाला नाही. आंदोलन करणाऱ्या गटांची मागणी आहे की आरोपींवर कठोर राष्ट्रीय सुरक्षा कायदा म्हणजे NSA लावला पाहिजे. इतकंच नाही, तर आरोपी वकिलांचे परवाने रद्द करण्याचीही मागणी जोर धरत आहे. या सगळ्यामुळे ग्वाल्हेर चंबळ भागात सामाजिक तणाव वाढला आणि प्रशासनाला सुरक्षा व्यवस्था वाढवावी लागली.
आणि या सगळ्याचा सार एका वाक्यात सांगायचा झाला तर तो असा की हे प्रकरण केवळ एक चित्र जाळण्यापुरतं नाहीये, तर ते जातीय आधारित वैचारिक वर्चस्वाच्या संघर्षाचा परिणाम आहे.
तर शेवटी प्रश्न तोच उरतो, ग्वालियरमध्ये जे घडलं ती केवळ एक स्थानिक घटना होती की देशभरात सुरू असलेल्या एका मोठ्या, खोलवर रुजलेल्या वैचारिक युद्धाचं ते एक प्रतीक होतं? यावर विचार होणं गरजेचं आहे.